पुसेसावळी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला दोन हजार अकरा साली जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने गरोदर माता आणि एका वर्षापर्यंतच्या बालकांना तातडीच्या वैद्यकीय उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय आणि जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात यावे यासाठी एकशे दोन क्रमांक असलेली टाटा सुमो एम एच अकरा ए बी एक्क्याऐंशी एकवीस रुग्णवाहिका दिलेली होती. त्यांचे शासकीय नियमानुसार दोन लाख चाळीस हजार किलोमीटर पूर्ण होणे अपेक्षित असते. त्यानुसार दोन लाख बावन्न हजार किलोमीटर पूर्ण झाल्यामुळे जिल्हा परिषद आरोग्य विभागाने फोर्स कंपनीची एम एच अकरा डी डी त्र्याऐंशी एकतीस ही एकशे दोन संपर्क क्रमांक असलेली फक्त गरोदर माता आणि एका वर्षापर्यंतच्या बालकांना वैद्यकीय उपचारासाठी आवश्यक मोठी रुग्णवाहिका दिली आहे. एकशे दोनच्या नावाने देण्यात आलेल्या रुग्णवाहिकेचे पूजन करून लोकार्पण कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, वर्धन कारखान्याचे संचालक विक्रमसिंह कदम, सौ सुनंदा नामदेव पिसे, सरपंच पुसेसावळी, डॉक्टर युनुस शेख, तालुकीय वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर अजिंक्य पुस्तके, वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर दीक्षा पांढरबळे, वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर तुषार खाडे, वैद्यकीय अधिकारी, श्रीमती वैशाली गुजर, आरोग्य सहाय्यक, बी एन घाडगे, आरोग्य सहाय्यक, अनिल बोराटे, औषध निर्माण अधिकारी, महेंद्र खोत, कार्यालयीन सहाय्यक, शुभांगी माळी, पुष्पा खैरमोडे, ज्योती शिंदे, नयन पंडित, साक्षी विभुते, संगीता साळुंखे, मुक्ता गवळी, महेश काशीद, एम बी देशमुखे, प्रवीण देशमुखे इत्यादी आरोग्य सेवक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
घ्या लवकर, घ्या लवकर, घ्या. काय बघा सर. हा, शेख सरांचा करा. चला या इकडे इकडे करा.
सर इकडे बघा सर, सर इकडे बघा.
महेश गाडगेंचा घ्या चला. या लवकर. डॉक्टर तुम्ही घ्या चला.
माझं टाकेल दाबून.
नाही नाही काय नाही.
बरं, आता जरा वर पण कार्यक्रम आहे, गडबड होती आपल्या सगळ्या या सूचना.
एक काम करा, तुमचा सगळा स्टाफ या.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.